चला तर मंडळी, संध्याकाळच्या वेळी मुलं शाळेतनं आल्यानंतर किंवा ऑफिसवरून घरी आल्यानंतर छोटीशी भूक ही लागतच असते. काल दुपारी नेमकं काय झालं, फौजी जेवायला येतो म्हटले पण जेवायलाच आले नाही. आता संध्याकाळी घरी येण्याच्या वेळी फोन करताय, आरती खूप भूक लागली आहे, काहीतरी चटपटीत बनव. चपात्या उरलेल्या होत्या, एक छानशी रेसिपी सुचली. आधी तर मी त्यांना फोनवर म्हटले की भाजी चपाती आहे, म्हटले अगं भाजी चपाती नको, काहीतरी नाश्त्याला बनव. म्हटलं ठीक आहे. तर चपात्या तर उरलेल्याच होत्या, मग पटकन पुढची तयारी करून घेतली. 3 बटाटे कुकरला छान उकडून घेतले, कुकरची वाफ जिरली, कुकर गार झाला. त्यानंतर या बटाट्यांचे साल काढून घ्यायचे. आता तुमच्याकडे किती चपात्या आहे, तुम्हाला किती नाश्ता बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही बटाटे उकडून घेऊ शकतात. उकडलेल्या बटाट्याचे साल काढून झाले. आता बटाट्याचे साल काढून झाल्यानंतर हा बटाटा छान असा मॅश करून घ्यायचा आहे. हाताने मॅश करून घ्या किंवा किसणीने किसून घ्या किंवा माझ्यासारखा मॅशर असेल तर याने मॅश करून घ्या. तर तीनही बटाटे असे छान मॅश करून घेते. बरेच जण मी हे मॅशर वापरल्यानंतर विचारतात कुठून घेतलं आहे वगैरे. तुम्हाला घ्यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. स्वस्तात मस्त हे प्रोडक्ट मला मिळालेलं आहे. असं नाही आहे की फक्त बटाटा स्मॅश करू शकतो, कुठलीही उकडलेली भाजी आपण स्मॅश करू शकतो मुलांसाठी वगैरे, किंवा डाळिंब वगैरे यामध्ये मॅश करून आपण रस काढू शकतो. तर चला, बटाटा मॅश करून झाला. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, अर्ध बारीक चिरलेलं गाजर, बारीक चिरलेली शिमला मिरची आणि कोथिंबीर घालायची. सोबतच चवीनुसार मीठ घालायचे. हे स्टफिंग छान चटपटीत व्हावं म्हणून काही बेसिक मसाले घालायचे. आता यामध्ये इथे मी लाल तिखट घातलंय, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. 1 टीस्पून चाट मसाला घातलेला आहे, 1 टीस्पून जिरे पूड घातलेली आहे, सोबतच थोडीशी काळी मिरी पूडसुद्धा घातलेली आहे. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचं आहे आणि झटपट आपलं इथे स्टफिंग तयार होतं. अगदी चटपटीत आणि छान हे स्टफिंग तयार होतं. इथे फक्त मसाल्यांचं प्रमाण म्हणजे चाट मसाला वगैरे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एकदा चाखून पाहते, काही कमी जास्त वाटल्यास वाढवू शकतो. चला, स्टफिंग तयार झालेलं आहे. शिळ्या चपात्यांचं मस्त क्रिस्पी सँडविच आपण करतोय. आधी मी 2 चपात्या घेतल्या. एका चपातीवर मी थोडंसं पिझ्झा सॉस माझ्याकडे आहे तो आणि टोमॅटो केचप मिक्स करून चपातीवर छान एकसारखा पसरवून घ्यायचा. आता तुमच्याकडे जर सँडविचची हिरवी चटणी असते ती असेल तर ती तुम्ही लावू शकतात, किंवा शेजवान चटणी लावायची असल्यास ती लावली तरीही चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. हा पिझ्झा सॉस आणि टोमॅटो केचप मी छान असं चपातीला लावून घेतलं. आता यावर तयार केलेलं थोडं थोडं स्टफिंग घालायचं आणि हलक्या हाताने छान हे सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. खूप जाडसुद्धा थर द्यायचा नाही, नाहीतर हे सँडविच खूप हेवी होईल. तर पातळ असा थर आपल्याला द्यायचा आहे, लेअर लावायचा आहे पातळ या स्टफिंगचा.
आपण तयार केलेल्या स्टफिंगमध्ये 4 चपात्यांचे सँडविच आपण करू शकतो. इथे आपण सुरुवातीला 2 चपात्यांचे करून घेतोय. तर हे स्टफिंग छान लावून झालं. आता यावर मी ही पिवळी शेव भुरभुरणार आहे. हे सँडविच वरतून तर मस्त क्रिस्पीच असणार आहे, पण आतूनसुद्धा छान असा क्रिस्प असावा म्हणून आपण थोडीशी ही पिवळी शेव घालतोय. पोहे वगैरेवर आपण सर्व करतो ही तीच आहे. छान अशी पिवळी शेव घातली. दुसऱ्या चपातीवरही मी थोडासा पिझ्झा सॉस आणि टोमॅटो केचप लावून घेतलं आणि ती चपाती आता आपण इथे वरतून ठेवलेली आहे. हलक्या हाताने थोडासा दाब द्यायचा म्हणजे हे छान इंटॅक्ट राहतं. आता हे सँडविच आपण भाजून घेणार आहोत. तर तव्यावर तूप किंवा बटर घालायचं. इथे मी तूप घालते. गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकतात. रोजच्या वापरातला कोणताही तवा घेऊ शकतात. कमी आचेवर तवा हलका गरम करायचा. खूप कडकडीत गरम करायचा नाही, नाहीतर चपाती करपली जाईल, हवं तसं हे क्रिस्पी होणार नाही. तूप छान विरघळलेलं आहे. आता हे सँडविच आपल्याला ठेवायचं आहे. वरची खालची बाजू कोणतीही ठेवू शकतात. इथे माझ्या काय डोक्यात आलं माहीत नाही आणि मी ते उलटं ठेवलं, काहीच हरकत नाही. लो मीडियम फ्लेमवर खालून छान असं तांबूस रंगावर खरपूस होईपर्यंत भाजायचं. मध्ये मध्ये 1-1.5 मिनिटाने सराट्याने थोडंसं उचकवून पाहायचं. खालून छान लालसर झालं की मग उलथायचं. भाजत असताना गॅस खूप मोठा करू नका, नाहीतर करपलं जाईल आणि हवं तसं क्रिस्पी होणार नाही. एक 3-4 मिनटं लागले, खालून छान असं लालसर झालंय. मी थोडंसं वरती करून पाहिलं. आता आपल्याला उलटून घ्यायचं आहे म्हणून वरच्या बाजूलाही आपण तूप लावून घेतोय आणि सराट्याच्या मदतीने अलगद हे उलटून घ्यायचं आहे. हवं तर दुसऱ्या चमच्याची खालून मदत घेतली तरीही चालेल. दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकतात इथून हे जरा जास्तच खरपूस झालं पण करपलेलं नाहीये. आवाज ऐका किती हे क्रिस्पी झालेलं आहे, तुमच्या लक्षात येत असेल. लगेच गरमागरम क्रिस्पी चटपटीत हे चपाती सँडविच आपण सर्व करूया. तर एक जरी भाग खाल्ला ना तरी खूप पोटभरीचा आहे आणि शिवाय पौष्टिक आहे. असं कुठलंच साहित्य आपण यामध्ये वापरलेलं नाही जे पौष्टिक नाही आहे. ब्रेड वगैरे वापरण्यापेक्षा चपातीचं हे क्रिस्पी सँडविच तुम्ही करून पहा. मुलं ब्रेडचे सँडविच किंवा पिझ्झा वगैरे खाणंसुद्धा विसरून जातील, इतकं जबरदस्त लागतं. सर्व करताना हवं तर तुम्ही वरतून चीज वगैरेही किसून घालू शकतात, पण आम्हाला हे असंच खूप आवडतं. तर पिझ्झा कटर किंवा सुरीच्या मदतीने याचे 4 भाग करून घ्यायचे, म्हणजे सर्व करायला आणि खायलासुद्धा हे सोपं पडतं. आणि 10-15 मिनटं गार झालं ना तरीही कुरकुरीत राहतं. हवं तर मुलांच्या डब्यातसुद्धा आपण हे देऊ शकतो. तर या पद्धतीने मी 4 भाग करून घेतलेले आहे. अगदी दोन्ही बाजूने मस्त खरपूस खमंग कुरकुरीत झालंय. सर्व करूया. तर सर्व करताना एक स्टेप मी एक्स्ट्रा करणार आहे. माझ्याकडे इथे चिंच गुळाची चटणी आहे, याऐवजी टोमॅटो केचप वापरलं त्याऐवजी तरीही चालेल. आता हे एक सँडविच घ्यायचं, त्याच्या कडेला थोडीशी ही चिंच गुळाची चटपटीत चटणी लावायची. दोन्ही बाजूंनी मी लावून घेणार आहे कडेला. नसेल चटणी, टोमॅटो केचप वापरलं तरीही चालेल बरं का, काहीच हरकत नाही आहे.
दोन्ही बाजूंना अशी ही चटपटीत चटणी लावून घेतली. ही पिवळी शेव आहे ना, याने हे काठ असे कोट करायचे, म्हणजे सर्व केल्यानंतर दिसायलाही खूप अट्रॅक्टिव्ह सुंदर असं दिसतं आणि खातानाही ते कुरकुरीत ना खूप छान लागतं. चारही सँडविचला आपण याच पद्धतीने काठालाही चटपटीत चिंचगुळाची चटणी लावून घेतोय आणि त्यानंतर बारीक शेवनी आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. मग आपले सँडविच सर्व करण्यासाठी तयार. तुम्ही शिळ्या चपात्यांचं काय करतात मला कमेंट करून जरूर कळवा. अजून अशा वेगवेगळ्या शिळ्या चपाती किंवा शिळ्या भाताच्या रेसिपी पाहायला आवडेल का मला जरूर सांगा. मी शिळ्या चपात्यांचे भरपूर वेगवेगळे प्रकार करत असते. तर चटपटीत क्रिस्पी पौष्टिक असं हे चपाती सँडविच तयार झालं. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडतं. मी तर आधी 2 चपात्यांचं केलं, म्हटलं लागलं तर परत करते, कारण भरपूर हेवी असतं. नवऱ्याला, मुलाला आणि मला, आम्हाला तिघांनाही इतकं आवडलं. असं वाटलं रात्रीचं जेवण नको, हेच संध्याकाळी पोटभर खाऊया. मस्तच झालेलं होतं, सगळ्या चवी बॅलन्स होत्या. तुम्ही सुद्धा हे चटपटीत चपाती सँडविच जरूर ट्राय करून पहा, तुमच्या घरातही सगळ्यांना खूप आवडेल. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला Subscribe जरूर करा. फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा.